आपण पाहतात Muktidata News channel. रॉयल फुटवेअर दिग्रस, मुक्कावार जनरल स्टोअरच्या समोर बाराभाई मोहल्ला येथे रॉयल फुटवेअरच्या दुकानाचे नुकतेच शानदार उद्घाटन करण्यात आले. हे दुकान अशरफभाई डोसानी यांचे सर्वात लहान मुलगा आयान यांनी टाकले असून आयानने नुकताच अशरफभाई डोसानीचा पूर्वीचा व्यवसाय पुन्हा सुरू केला आहे आणि या दुकानाला अशरफभाई डोसानीच्याच दुकानाचे म्हणजे रॉयल फुटवेअरचेच नाव दिलेले आहे. या दुकानाचे वैशिष्ट्य म्हणजे महिला, पुरुष आणि बालकांसाठी इथे किफायत दरात उच्च कंपनीचे बूट, चप्पल आणि सँडल्स आपल्याला विक्रीला मिळेल. एकदा भेट देण्यास काहीच हरकत नाही.
Wind me up, put me down, stop me up.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.